नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामार्फत वेळोवेळी नशामुक्ती अभियान राबवण्यात आले. नुकतेच देवेंद्र फडणवीस यांनी देखील नशामुक्ती करण्यासाठी पोलिसांना कारवाईचे आदेश दिले आहेत.
त्यांना माहिती होतं की इथे अवैध धंदे चालतात. आणि म्हणून या प्रकरणामध्ये जिथे जिथे असं घडेल आणि रिपोर्ट येईल तिथे अशीच कारवाई होईल. आणि म्हणून या संदर्भात राज्याचे पोलीस महासंचालक यांना सांगण्यात येईल आणि या तक्रारीची दखल घेऊन त्याची चौकशी करायला आम्ही निर्देश देऊ.
होय सर.
मात्र पोलीस ठाण्याच्या कलेक्टर संस्कृतीमुळे हुक्का पार्लर नवी मुंबईतील झोन 2 मध्ये जोरात सुरू आहेत. खांदेश्वर पोलीस ठाणे हद्दीतील नवीन पनवेल औद्योगिक वसाहत येथे IPL सामन्यांचा आनंद हुक्का पार्लरमध्ये घेतला जात आहे. शाळकरी, महाविद्यालयीन मुले या ठिकाणी हुक्का पिण्यासाठी येत आहेत. यामुळे नवी मुंबई पोलिसांचे नशामुक्ती अभियान कागदावरच आहे की काय, असा सवाल उपस्थित होत आहे. हुक्का पार्लर सुरू ठेवण्यासाठी पोलीस आयुक्त यांच्यासह सर्व नवी मुंबईतील क्राईम ब्रांच युनिट, पोलीस उपायुक्त, सहाय्यक पोलीस आयुक्त, नार्कोटिक्स ब्रांच, स्थानिक पोलीस ठाणे यांना त्यांच्या कलेक्टरमार्फत हप्ता पुरवला जात असून हा हप्ता अंदाजे 3 ते 5 लाखांच्या घरात आहे. बातमी आली की स्थानिक पोलीस स्टेशनला एखादी छोटी कारवाई करून मालक, चालक व स्टाफ यांच्यावर कारवाई केली जाते व दंड भरून पुन्हा हुक्का पार्लर सुरू केले जाते. नवी मुंबई पोलीस आयुक्तांनी वेळीच यावर उपाययोजना करून पोलीस ठाण्याचे कलेक्टर प्रथम बदली करावी, अन्यथा नवी मुंबई पोलीस आयुक्तालयात विशेषतः परिमंडळ 2 मध्ये जुगार अड्डे, हुक्का पार्लर, डान्स बार यांसारखे अनेक अवैध धंदे सुरू असून यामुळे पनवेलचे नाव बदनाम होईल. तसेच पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी देखील याबाबत कडक भूमिका घेऊन यावर आवाज उठवणे काळाची गरज बनली आहे. Bureau report, Panvel, Panvel Varta news.